बातमी आहे धुळ्यातून. राष्ट्रवादीच्या गोटातून राष्ट्रवादीची जनसन्मान यात्रा सुरू आहे. धुळ्यामध्ये ही यात्रा पोहोचलेली असून सुनील तटकरे आणि चाकणकरांच्या उपस्थितीमध्ये महिला मेळावा पार पडलाय. उपमुख्यमंत्री अजित पवार यांची Jansanman Yatra धुळ्यात निघणार आहे. त्या अनुषंगानं धुळे तालुक्यातील कुसुंबा या गावी राष्ट्रवादी पक्षाचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे आणि रुपाली चाकणकर यांच्या उपस्थितीमध्ये महिला मेळावा संपन्न झालाय. तर संपूर्ण महाराष्ट्रभर राष्ट्रवादीची जनसन्मान यात्रा सुरू आहे. ही यात्रा आता धुळ्यात पोहोचली आहे. नाशिकमध्ये या यात्रेला सुरुवात झाली होती, त्यानंतर ही यात्रा धुळ्यात पोहोचली आहे. तर याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी तुषार परदेशी यांनी, पाहूयात.
उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा जनसंपर्क अभियान अंतर्गत जनसंवाद यात्रेचा शुभारंभ झालेला आहे. उत्तर महाराष्ट्राच्या उद्यापासून सुरुवात होत आहे. या ठिकाणी आपण पाहू शकतो धुळे तालुक्यातील कुसुंबा या ठिकाणी आज सुनील तटकरे असतील, अनिल पाटील असतील यांच्यासह रुपाली चाकणकर यांच्या उपस्थितीमध्ये मेळावा या ठिकाणी संपन्न होत आहे. या ठिकाणी मोठ्या संख्येने महिलांची देखील उपस्थिती राहणार आहे. माझी लाडकी योजना या संदर्भामध्ये या ठिकाणी मार्गदर्शन करण्यात आले की उपमुख्यमंत्री यांनी सुरू केलेलं राज्यातल्या या महिलांसाठी मोठी योजना आहे आणि या योजनेचा लाभ प्रत्येक स्त्रियांना आणि मुलींना या ठिकाणी मिळणार आहे. आणि त्यासाठी येत्या 17 तारखेला या योजनेतील पहिला आणि दुसरा हप्ता हे दोघे यांच्या खात्यावरती जमा होणार. यासाठी या ठिकाणी महिलांची मोठ्या प्रमाणात गर्दी देखील झालेली आहे. या ठिकाणी सन्मानाने महिलांना या ठिकाणी फेटे घालण्यात आलेले आहे. याच्यासह जे स्वयंसेविका असतील, आशा वर्कर असतील, ज्यांनी या योजनेमध्ये काम केलेलं आहे यांचा देखील या ठिकाणी सन्मान करण्यात येणार आहे. येत्या आता काही वेळातच जे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे असतील, रुपाली चाकणकर असतील यांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी महिला मेळावा देखील संपन्न होत आहे. नेमकं या ठिकाणी आता सुनील तटकरे काय बोलतील, महिलांना काय संबोधित करते हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. तर उद्या सकाळपासून उपमुख्यमंत्री अजित पवार असतील यांचा धुळे दौऱ्यामध्ये जनसंवाद जनसन्मान यात्रा ही होणार आहे. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात महिलांची आणि या सन्मानात मोठ्या प्रमाणात नागरिकांची या ठिकाणी गर्दी राहणार. नेमकं आता विधानसभेच्या पार्श्वभूमीवरती या सन्मान यात्रेचा या ठिकाणी आयोजित करणार आहे. नेमकं याचा परिणाम येणाऱ्या निवडणुकीमध्ये काय होतो हे पाहणं गरजेचं ठरणार आहे. तुषार परदेशी, Jai Maharashtra News, धुळे.